आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या मागे ढेकळे उचलीत राहिला, गरिबीच्या जखमा उराशी शिवित राहिला. तळहाताचा पाळणा करुणी संसार पेलविला, त्यानं संसार पेलविला. ऊन वारा पावसात कधी नाही हटला, ऊन वारा पावसात कधी नाही हटला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. याचं नाव बाप आहे. किंवा माझ्या डोळ्यातलं आसव कुणी मायेनं पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळा जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, माझ्या इवल्या मुखात भरवला त्यानं घास, त्याच्या परम कष्टान आज शोभतो सुखात. त्यानं बघितलं सपन, त्यानं बघितलं सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. म्हणून असा पवित्र बाप आणि या पवित्र बापाच्या अंतकरणातली लेकराविषयीची जी ओढ आहे, मला वाटतं तो म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. भेटाला.